आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो आपण दररोज देवपूजाही करत असतो पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात आता हे नियम कोणते तर बघा अगदी छोटे छोटे नियम आहेत आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळतं आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दे, दररोज देवपूजा करतो तुटकी पुटकी कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो आणि आपण असे म्हणतो देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती बरी पण खरं सांगायचं झालं तर बघा आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे हे केलेच पाहिजे तुम्ही जरी का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळतं आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा देव करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात घरातील अडचणी संपतच नाही तर हे दोष का लागतात तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायचा राहून जातात तर ह्या गोष्टी कोणत्या तसे देवानं अंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पण जर तुम्हालाही परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्यावर राहू असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका सर्वात महत्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आपण काय करता आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा गर्भती धूप लावत असतो पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे कोणतीही पूजा करताना आपल्याला ही, करता ही अग्नीच्या साक्षीने करायची असते तेव्हा त्याचे ते संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे आता कित्येक जुनी बघा गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात काही ठिकाणी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे तुम्ही बसायला एक आसन घ्या तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळा आसन तयार करा आणि आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये प्रत्येक गोष्टी मागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे त्यामुळे ही देखील तेवढीच महत्वाची गोष्ट आहे आपण म्हणतो जाऊ दे कुठे गार लागतो खाली बसून देवपूजा तर करायचं आहे पाच दहा मिनटाची देवपूजा आहे आणि बसायला घेतलं घेतलं तर काय होतं परंतु असं करू नका ही देखील एक चूक आपल्याकडून अपल्या न कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घरात लागतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक आसन बसायला घेत जा यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना अंघोळ कशी घालायची बघा आपण काय करतो एक भांडं घेतो एक कटोरी किंवा एक तामण घेतो त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये दे बुडवून त्यांना अंघोळ घालत असतो पण बरेच जण या पद्धतीने देवाचे अंघोळ आटोपतात तर आपल्याला असं करायचं नाही आहे किंवा काय करता एक कटोरी किंवा एक भांडं घेता त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवावर तुम्ही तांब्यानी पाणी ओतत असतात तर आपल्याला आपल्याला देवांना अशी सुद्धा चुकूनही घालायची नाही त्यामुळे आपल्याला शंभर टक्के दोषही लागतात देवांना अंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा सर्व देव तुम्ही एका तांबणात किंवा एका ताटलीत काढून घ्या त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना अंघोळ घालायचं आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलेही भांडं असू द्या ते भांडं घ्यात यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये दे, एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेल्या तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालतच आहे सुरुवातीला तुम्ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरून पाणी होता या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा अंघोळ घालून घ्यायची यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा मग दुसरी मूर्ती घ्या ही हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला बोटाने ही मूर्ती जोळून घ्या तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती तुम्ही पाण्याने अंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या तो पालता ठेवा त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग घ्या आणि तो पाठ तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाठावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता तुम्हाला देवांना कधीही एकत्रित एक आंघोळ घालायची नाही जे की मग आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का नाही ना त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं थोडा जास्त वेळ लागू शकतो परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे या हेतूनही आपल्याला देवपूजा ही, ही करायची आहे यानंतर बघा आपण जे देवांना अंगोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही तुळशी मातेचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे ती एक स्वतंत्र देवी आहे माता लक्ष्मीचे दुसरे रूप आहे तुळशी मातेला म्हटलं जातं त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशी मातेला कधी घालू नका त्यामुळे देखील तुम आपल्याला दोष लागतात आता हे आंघोळ घातलेलं देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉशबेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा लोक फ्लॅटमध्ये राहत असतील त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन त्यांच्या इथे आसपास मोठे मोठे झाड असतील त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे की काही लोक खाली राहतात त्यांच्याकडे कुठले झाड नाही तर मग अशा आणि त्यांच्या आजूबाला बाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे बघा यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचा पावित्र्यही राखलं जातं सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं कोणतं घ्यायचं तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात तर आपल्याला असं करायचं नाही तुम्ही आंघोळ करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे आंघोळ करून तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे आता ज्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं किंवा आठ आठ दिवसांनी येतं अशाने काय करायचं त्यांनी हे पाणी दररोज आंघोळ करून भरून घ्यायचं आहे तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्याच दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पण एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या घरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज अंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता आत्ता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो तर त्यांनी काय करायचं तर त्यांनी अंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचं आहे तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलचं थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता तर चुकून आपल्याला बिना आंघोळच्या देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारुषाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचं नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लाव लावत असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही ही चूक अशी चूक करू नका यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दे तेलाचा दिवा लावत असाल आणि तुप्पाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तु तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुप्पाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुप्पाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला ती आपल्या घरामध्ये ठेवायची नाही ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरवू शकता म्हणजे बघा याचं निर्मल्य ने पण होतं आणि त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत पायदळी देखील तुटवायची नाही त्यामुळे देखील आपल्याला दोषही लागतात आता देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे अशी ही फुलं तुम्ही घरात चुकूनही ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशी फेकू नका थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथे ठेवायचे आहेत यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचा अष्टक तर का नाही बघा तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल लावा आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकून हळदी कुंकू लावायचं नाही त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत त्यांचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात आपल्याला भगवान शिवांची जर पिंडी शिवपिंड तुमच्याकडे असेल तर आपल्याला या भस्म लावायचा आहे जो पांढरा असतो चंदन असतो ते तुम्हाला लावायचं आहे त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे प पा, आपल्याला पालन करायचे आहे स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचा नाही जर अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला देवघरामध्ये दे करायचं आहे त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते आता ही राखसुद्धा काहीजण काय करतात झाडू मारतात आणि सुपलीने भरून घेतात व ती कचऱ्यात टाकतात तर असं करायचं नाही तर ही जी काही आपण धूप लावलेली जी काही राग ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते त्यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात त्याचप्रमाणे देवांना कधीही चिळी फुलं आपल्याला अर्पण करायचे नाहीत आता काही वेळेस आपण पुन्हा आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो दुसऱ्या दिवशी ती फुलं फ्रीजमध्ये फुलं ताजी राहतात त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतात पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना आपण अर्पण करायची नसतात त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाही ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता त्याचबरोबर तुटलेली खराब झालेली फुलं वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाहीत कारण बघा काही ठिकाणी असं असतं लहान मुलं असतात फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायचा सवय असते आणि आपण काय करतो तीच फुले देवांना वाहत असतो चुकूनही आपल्याला असं करायचं नाही फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन व्हायची नसतात आपल्याला फुले एका ताटात घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुलं व्हायची आहे तर बघा अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की करत ते आपण कळत नकळत आपल्याकडून या घडत असतात आणि त्यामुळे त्याचे दोष आपल्याला लागत असतात आता आपल्याला देवपूजा करायला बसायला सण घ्यायचा आहे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की मंदिर हे आपले जागे अभावी उंच असतात मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची मग बसायला आसन कसं घ्यायचं तर तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावतो लावता तो दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो मग तो दिवा कसा लावायचा तर बघा जेव्हा आपण हा दिवा देवासाठी लावत असतो आणि तो आपण जमनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा जमनीला अर्पित होतो त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना त्याच्याखाली एक छोटीशी प्लेट ठेवा त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद